काय रे हा?
<laughs>
येऊन बसलं बिसलं होतं का म्हणला लगेच येतो म्हणला.
रामकृष्ण हरी मंडळी, तर आता आपण खाली आलोय कारण आपल्याला ह्या खोडव्यातली आता पिले कापायच्या ती आणि बाया येत्या खाली, तरी चला जाऊया आपण आता. पाहू शकता अशा प्रकारे हे आपलं खोडवा आहे आणि ह्यात पिली कापायचं चालू होते. हे दहा गुंठ झालंय म्हणा कैले कापायचं आणि हे पण झालंय, फक्त तिथनं आरकांड्यापासून सात आठ दहा वळी राहिले ते. तरी चला जाऊया आपण आणि तेवढं करून टाकू. तर पाहू शकता अशा प्रकारे आपली केळी आहे आणि अशी साईडला पिली टाकून दिली ती, म्हणजे अशी बुडात पिली असते ती काढून घेतली ती पाहू शकता, आणि अशी साईडला टाकून दिली ती. तर आता चला जाऊया आपण पिली कापायला. आणि ही अशी पिली राहिलेली आहे ती बघा, ही अशी मोठी झालेली पिली आपल्याला काढायची ती बघा. तरी चल इकडची साईड काढली, इकडची साईड राहिली. ही साईड कशी दिसते बघा, एकदम मोकळी, एकदम मोकळी. आणि इकडची साईड बघा सगळी पिले आहे ती.
काय रे हा?
<laughs>
येऊन बसलं बिसलं होतं का म्हणला लगेच येतो म्हणला.
नाही नाही कानच कुठं आहे दादाला माहित.
दादा ह्या इकडं लगेच येतो म्हणला लगेच.
<laughs>
अजून कसं करते या हाक मारली तरी गाडीचा आवाज आल्यावर हाक मारली पण वंश दिलं नाही.
पिली काढताना वर हा
नक्कीच या असं हे केले.
फिरवल्यावर निघते, फिरवू का मग? <laughs>
बापूला बसला असेल त्यानं कुठं काम केलं.
हम्म बापूला कशाला ते काहीतरी नवीन करायचं उग. हो बरोबर असं घरी जाताना त्यांनी घेऊन जायचं सगळं, गाड्या घालून न्यायच्या काय? बर. तर आता आपल्याला हे आपण पिली कापलेली बरोबर आहे, मग ती ड्रीप कुठं कुठं तुटली, मग ती तुटली ती आता कुठं तुटली ती बघायचं आणि जॉईनर हुडकून बसवून टाकायचं. तरी चला आता बसवूया जॉईनर.
आता एक काम करू, दोघं बी जाऊ घरी.
का?
मी जातो पंढरपूरला, जॉईनर घेऊन येतो आणि सकाळ तासात सगळं जोडून टाकू. आणि चालू ह्यात कळतंय, आता ही काहीच कळ नाही, डबल कुठं ना होतोय सगळा.
असं म्हणतो. हे असं काहीच कळत नाही. मग काय ते बारकी पण आहे, आता ते चपटे इनलाईन त्याला पण वेगळे जॉईनर लागतात ते.
हम्म जॉईनर घेऊन येतो मी जाऊन.
असं काहीच कळत नाही. बारीक आपल्याकडनं ती लागलेलं ती इळा बिळा चिरलेलं ती काहीच कळत नाही, पाणी पडल्याशिवाय कळत नाही.
तुझ्या काकणाची जोड नाही त्याला तोड.
कसा आहे आजचा व्ह्यू पाहू शकता.
गोड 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 तुझं हसून गोड.